नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी पृथ्वीक प्रताप आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाच्या ट्रेलर लोकार्पण सोहळ्यात. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सर्वांसाठी, इथे जमलेल्या तमाम मान्यवरांसाठी आणि आपल्या मीडिया पर्सनॅलिटीजसाठी. क्रिझोल, सत्यसई फिल्म्स आणि ग्रेट मराठा एंटरटेनमेंट निर्मित झी स्टुडिओज प्रस्तुत पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट येत्या 31 ऑक्टोबर 2025 रोजी तुम्हा सगळ्यांच्या भेटीस येतोय. या सिनेमाचे लेखक आणि दिग्दर्शक माननीय महेशजी मांजरेकर आज आपल्यात उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की कृपया त्यांनी मंचावर यावं.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, आपला सिनेमा 31 ऑक्टोबर रोजी रिलीज होतोय, संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात प्रदर्शित होतोय. या सिनेमाच्या निमित्ताने मी तुम्हाला तुमचं मनोगत व्यक्त करण्यासाठी सांगेन की जेव्हा जेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलता, त्यांच्याविषयी तुमच्या कलेतून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तुमच्या मनात नेमके विचार काय असतात आणि तुम्ही महाराष्ट्राला काय सांगू इच्छिता?
खूप झाले प्रश्न, पण तरी नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सिनेमा म्हणजे हा दुसराच आहे. पहिला विषय वेगळा होता, त्याचा संदर्भ वेगळा होता. हा एकतर हा पार्ट 2 नाही आहे त्या सिनेमाचा, हे मला आधीच क्लिअर करायचं आहे. हा सिनेमा वेगळा आहे, त्याचा विषय वेगळा आहे. शेतकरी आत्महत्या प्रश्न मला बरेच वर्ष त्रास देत होता, म्हणजे का? आणि मग त्याचं ज्यावेळेला रिसर्च केलं की काय काय आहे आणि किती त्यांची कर्ज आहेत, का आत्महत्या करतात, तेव्हा असा विचार आला की साधारण एक 14 लाख कोटीचं कर्ज माफ केलं आहे ऑफ इंडस्ट्रियलिस्ट आणि ह्यांचं, आणि मग शेतकरी का आत्महत्या करतो काही हजार रुपयांसाठी? तर कुठेतरी त्याच्यावरती एक रिफ्लेक्ट करणं खूप मला गरजेचं वाटत होतं. आणि मग तो सिनेमा करायचा, ते basically it was an accident. हा सिनेमा, ही जी दोन मुलं आहेत ज्यांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालं, भार्गव आणि त्रिशा, हे त्यांचा सिनेमा बघून मी खूप इम्प्रेस झालेलो होतो. ज्याला त्यांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालं त्यांना घरी बोलवलं आणि असं डोक्यात आलं की ह्या दोघांना घेऊन एक सिनेमा करायचा. आणि खूप दिवस ते डोक्यात होतं. आणि मग ती दोन शेतकऱ्यांची मुलं आणि त्यांच्या वडिलांनी आत्महत्या केली आणि how would Shivaji Maharaj react to it, हा एक विषय आला. आणि मग ते होत गेलं. आणि सिनेमा आकाराला आला आणि today I am very happy तो आकाराला आला, कारण हा प्रश्न खूपच गंभीर आहे. आजही या वर्षी ओला दुष्काळ आहे, शेतकरी आत्महत्या अजूनही चालू आहे, जवळजवळ रोज आत्महत्या होते, जवळजवळ नाही रोजच आत्महत्या होतात. तरी आपण का म्हणजे can we do something, म्हणजे त्याच्यावरती एक फोकस टाकला तर काही होऊ शकतं का? सिनेमा हिरो हिरोईन नाही आहे सिनेमात. हा बेसिकली सिनेमा महाराज किती चिडू शकतात हे कळेल आपल्याला, म्हणजे महाराष्ट्रात घडणाऱ्या गोष्टींबद्दल. त्याबरोबर इतरही गोष्टी आहेत ज्या आपल्याला ॲड्रेस करायच्या त्याच्यात. मराठी माणूस हा याची गोष्ट आहेच ती, आपल्याच राज्यात आपलीच कुचंबना होते का, आणि how would Maharaj react to it, ह्या दोन तीन गोष्टी एकत्र करून हा सिनेमा झाला आहे.
वा सर, एकंदरीत तुमचं मत ऐकून आम्हा सर्वांना खरंच आनंद होतोय की आज महाराष्ट्रात असे दिग्दर्शक आहेत, असे कलाप्रेमी आहेत आणि असा सामान्य माणूस आहे जो कुठल्या ना कुठल्या मार्गाने प्रश्न विचारण्यासाठी तयार आहे आणि महाराजांचे आदर्श, महाराजांचे विचार पुढे नेण्यासाठी तयार आहे. धन्यवाद महेश सर. आता मी जास्त तुमची उत्सुकता शिगेला नेत नाही, कारण यापूर्वी या सिनेमाचा टीजर आला होता, त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाला खूप उत्सुकता लागून राहिली होती की काय सिनेमा असणार आहे. आणि आज या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च आहे, ट्रेलर लोकार्पण सोहळा आहे. तर मी माननीय महेश मांजरेकर सरांना विनंती करतो की त्यांनी स्थानपन्न व्हावं आणि आता आपण पाहणार आहोत पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाचा trailer.
Thank you.
Thank you sir.
यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो. फार उत्कृष्ट काम झालेलं आहे. छोटी पण खूपच गोड दिसलेली आहे. सो मला खात्री आहे की हा उत्कृष्ट चित्रपट खूप खूप गाजेल. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी कल्पेश राजकुबल, महाराष्ट्र टाइम्स. महेश सरांना माझा प्रश्न आहे, इतके त्यांनी सगळं करून ठेवलं आहे, इतिहासात त्यांनी सगळे उदाहरणं आहेत, त्यांनी काय काय केलं आहे, का केलं आहे, पुन्हाच महाराजांना काय यावं लागतं आहे महाराष्ट्रात?
आता इतके आपल्याकडे थोर नेते आहेत, पण तरी काय आहे की मला कायम असं वाटतं की महाराष्ट्रातली लोकं ही फारच अकॉमोडेटिंग आहेत. म्हणजे कुणी यावं, महाराष्ट्राचं हृदय मोठं आहे, पण त्या हृदय मोठं पण ते किती सहन करावं याचं पण एक लिमिट असायला हवी. आज कुठल्याही गोष्टीत घ्या, आज सिनेमा घ्या, व्यवसाय घ्या, सगळे इथे येतात. महाराष्ट्रातले लोक त्यांना दरवाजे उघडे देतात, उघडे करून. आणि नंतर त्या महाराष्ट्रात एक उंट आणि अरबाची गोष्ट ना तसं होतं. कुठेतरी तो प्राईड आहे, पण एक सहनशील आहे मराठी माणूस, पण इतकं असायला हवं का? आज त्यांनी पण आपला फूट डाऊन ठेवून सांगायला पाहिजे की हे माझं राष्ट्र आहे, मला हवं, द्या ना मला की. त्यामुळे आणि महाराजांचं ऐकतात ते एक आहे, म्हणजे एक ते दैवत जे आहे ना महाराष्ट्राचं, ते इतकं मोठं दैवत आहे की त्यांनी बोललेलं सगळंच ऐकतात. मग मला आता त्यासाठी दोन पिक्चरमध्ये आधी पण आता ह्या पिक्चरमध्ये मी तेच घेतलं की ह्याच्यात तर महाराजच बोलत आहेत. बऱ्याचशा गोष्टी आहेत जे माझ्या मनात खदखदत आहेत, त्या सांगायला आज त्या मला जर का मांडायच्या असतील म्हणजे अगदी अंडरलाईन करून, तर ते महाराजच हवेत. आणि एक प्राईड आहे ते कधीतरी आपण ते विहार इतकं मोठं दैवत नाही तर you go back to him again and again.
Thank you sir. Siddharth साकारली होती यापूर्वीच्या सिनेमात आणि या सिनेमात तुला ती संधी मिळाली आहे, तुझं कास्टिंग झालं आहे. जेव्हा पहिल्यांदा सरांनी फोन केला असेल किंवा प्रत्यक्ष तुला सांगितलं असेल की तुला महाराजांची भूमिका करायची आहे माझ्या सिनेमामध्ये, तर तुझी पहिली प्रतिक्रिया होती आणि पहिला विचार काय होता? पहिलं तुला काय दिसलं समोर तुझ्या डोळ्यांच्या समोर?
सरांचा मला जेव्हा फोन आला तेव्हा त्यांनी मला सांगितलं, तर आपण म्हणजे मी सरांना याच्या आधी कधीच भेटलो नव्हतो. सो सरांचा फोन येणं माझ्यासाठी खूप अनएक्सपेक्टेड होतं. आणि त्यांनी जेव्हा सांगितलं की महाराजांची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी तुला बॉडी वगैरे बनवायला लागेल, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी मला सांगितली की हे जे महाराज आहेत जे मला ह्या चित्रपटात दाखवायचे आहेत, हे प्रचंड चिडलेले महाराज आहेत. तर असे महाराज आजपर्यंत आपण कधीच बघितलेले नाही आणि माझं विजन तसं आहे, तर हे तुला खूप गांभीर्याने करायला लागेल. तर हीच त्यांची पहिली ओळ होती. त्याच्यामुळे मी खूप ऑफकोर्स एक्सायटेड तर होतो, पण मला जसं मी सारखं सारखं मला तेच म्हणावं असं वाटतं की खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि त्यात हे खरंच वेगळे महाराज आहेत जे ह्या चित्रपटात दाखवले, त्याच्यामुळे खूप मोठं चॅलेंज होतं.
ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. पण आता महाराष्ट्रामध्ये दिल्लीचे पेक्षा महाराष्ट्रासाठी मराठी अस्तित्वाचं, मराठी माणसांचं अस्तित्व दाखवण्यासाठी देखील आपल्याला महाराजांचं उदाहरण द्यावं लागतं, तरी देखील आपलं अस्तित्व तिथे दिसत नाहीये. तर त्यावर काय सांगाल?
नाही नाही, ते दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्र गीत जे आपलं आहे त्यातली एक ओळ आहे ती. आणि अजूनही राखतो की दिल्लीचे तख्त, म्हणजे ह्या देशाचं तख्त राखतो महाराष्ट्र. आज सगळ्यात दिल्लीत सगळ्यात जास्त टॅक्स जातो तो महाराष्ट्रामधनं जातो. आज देश चालवायला सगळ्यात मोठा हातभार महाराष्ट्राचा आहे. त्यामुळे दिल्लीचं तख्त राखतो कारण ती राजधानी आहे म्हणून. पण महाराष्ट्राचा खरं हार्ट काय असेल तर ते महाराष्ट्रच आहे, देशाचं हार्ट काय असेल तर. आणि माझं काय म्हणणं आहे की हे जेव्हा हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेला खूप राज्यांची नावं झाली, पण या अख्ख्या देशात फक्त एकच राज्य आहे ज्याचं नाव महाराष्ट्र आहे. ते कुठेतरी नियतीच्या मनात होतं, ते फक्त महाराष्ट्रच कायम राहावं ह्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आता.
सर, पण तुम्ही म्हणालात आता की जरी दिल्लीचे तख्त महाराष्ट्र राज्य राखतो तरी देखील मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी आपल्याला झगडा करावाच लागतोय.
नाही, मला नाही वाटत तसं. माझं फक्त छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे आता मी माझं शिक्षण जरी इंग्रजी माध्यमात झालं असेल तरी मी मराठीच बोलतो सगळीकडे. म्हणजे खूप मी ज्यावेळेला हिंदी करायचो तेव्हा बऱ्याच तिकडच्या नटांचा, म्हणजे अगदी अमिताभ बच्चनचं पण असायचं, अरे इधर हम लोग भी है, तुम्ही सगळे मराठीत बोलता, असं असं त्यांचं असायचं. पण त्यामुळे मला आहे ते, म्हणजे थोडंसं ते काय आहे, त्याला काय करायचं, म्हणजे मी कुठेतरी आपल्या मनात जे थॉट्स असतात ना, जे आपल्याला सांगायचे असतात, ते आपण त्या माध्यमातून कोणाच्या तरी तोंडून दाखवतो. कुठेतरी ते डिरेक्टरचे, रायटरचे थॉट्स असतात जे सिनेमात येतात. आणि मी म्हणजे शेवटचं जी माझी ती लाईन मी लिहिली आहे ती, श्वास माझा ध्यास माझा नसा नसात महाराष्ट्र माझा, तर तसं आहे मी आणि मी राहणार तसा. आणि मी if I can influence people to be a little more proud of Maharashtra, तर मला वाटतं मला खूप काही मिळवलं आहे मी.
धन्यवाद सर.
दोन गोष्टींसाठी तयारी करायला लागली की मला म्हणजे फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन त्याच्यासाठी करायला लागलं, त्याच्यासाठी एक वेगळी मेहनत घेतली.
आणि मेंटली तुम्ही मेंटली.
आणि हां, तोच सेकंड आणि जास्त महत्त्वाचा पार्ट, मी सरांना जेव्हा भेटलो तेव्हा त्या स्क्रिप्टमध्ये सरांनी जे लिहिलं आहे, मला इतर कुठलीच वेगळी तयारी करण्याची गरज पडली नाही, कारण मी पूर्ण त्यांना सरेंडर केलं होतं आणि हे त्यांचं विजन होतं. त्याच्यामुळे त्यांनी लिहिलेल्या प्रत्येक शब्दावर खूप व्यवस्थित विश्वास ठेवून, कारण जेव्हा आपण ते वाचतो त्यावेळेला ते आपल्याला खूप रिलेट होतं, त्याच्यामुळे त्या शब्दांवर विश्वास ठेवून, त्यांच्यावर विश्वास ठेवून मी ते डिलिव्हर केलं. त्याच्यामुळे मेंटली मी ज्यावेळेला तो सीन वाचायचो तर अशा बऱ्याच वेळेला मला स्वतःला झालं की त्याच्यात जे लिहिलेले वाक्य होते ते वाक्य पहिल्यांदा वाचताना मलाच खूप भरून यायचं आणि मलाच खूप त्याचा त्रास होत होता. त्याच्यामुळे मला कळत होतं की हे आता आपल्याला सगळ्यांना मला आत्ता जसं फील झालं ते फील होण्यासाठी किती ताकदीने डिलिव्हर केलं पाहिजे, ही त्याची तयारी होती. पण सर होते.
Thank you. Shivaji महाराजांची भूमिका आपल्याला साक्षात टीव्हीवर पाहिली, म्हणजे आपण त्यांना पाहिलं आणि इथे पण हाच फॉर्मॅट आहे, पण थोडासा ट्विस्टेड आहे तो फॉर्मॅट. आणि मग ती कल्पना तुमच्या डोक्यात कुठून आली किंवा तो थॉट कसा होता?
ह्या पिक्चरचा हा पिक्चर म्हणजे हा पिक्चर असा काही करता आलं होतं की पार्ट 2 करायचा आहे.
हां, म्हणजे
जसं मी मगाशी सांगितलं ना, ह्या मुलांसाठी लिहिलेला पिक्चर, म्हणजे मी थोडासा सेल्फिश झालो की हा मुलांचा पुढचा पिक्चर माझा हवा आहे, कारण यांची कामं बघून मी खूप इम्प्रेस झालो होतो. तर येत गेला तो सिनेमा, म्हणजे ज्यावेळेला आणि पहिला पार्ट हा वेगळा होता, त्याच्यात काही इम्पॉर्टंट, खूपच इम्पॉर्टंट इश्यूज मी हाताळलेले, पण हा एक वेगळा विषय हाताळला आहे मी, कारण हा इश्यू हा खूप मला खूप वर्षापासून त्रास देत होता की it is pathetic. म्हणजे जवळजवळ 1,20,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आत्तापर्यंत. म्हणजे इमॅजिन करा की शिवाजी पार्क भरून जाईल एवढी लोकांनी आत्महत्या केली, आणि which is shocking. बरं, आणि काही काही गोष्टी त्यातल्या ऐकल्या ना तर अगदी काही अगदी फालतू कारणासाठी, अगदी मुलाला युनिफॉर्म नाही आणला म्हणून, आणू शकला नाही म्हणून आत्महत्या. जी पहिली आत्महत्या त्याच्यात तर एका शेतकऱ्याने आपल्या 3 मुलांसकट त्यांनाच भजीत विष ठेवून दिलेली आत्महत्या. तर ते इतकं काय आहे की आपल्याला तर ते थोडासा त्रास द्यायला लागला. त्यामुळे हा विषय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचावायची इच्छा होती आणि तो पोचवायला एक आवाज जगात त्यापेक्षा मोठा आवाज नाही आहे या जगात, म्हणजे मी महाराष्ट्रात म्हणत नाही. इतकी पॉवर कुठली एका व्यक्तीमध्ये असेल ना तर ती फक्त शिवाजी महाराजांमध्ये.
नाही, पण ती कल्पना आणि थॉट कसा होता?
नाही, मी तोच विचार केला की आजच्या परिस्थितीत म्हणजे महाराजांचं त्यांच्या राज्यावर किंवा महाराष्ट्रावर जे प्रेम होतं तर ते महाराज जर आजच्या काळात आले तर ते किती चिडतील, हा एक थॉट आला. आणि ती जी परिस्थिती बघून ती चीड आहे ती मला लिखाणात आली. आणि जी मला माहिती आहे की पहिल्या काही एक दोन सीनला सिद्धार्थला असं वाटायचं की थोडा सिरियस सीन आहे, इमोशनल आहे, आपण कसं करूया. मी म्हटलं राग हा फिक्स ठेवू, कारण तो राग ठेवला तर रागात बोललेले माणूस पण इमोशनली तुम्हाला अट्रॅक्ट करू शकतो. त्यामुळे ह्या परिस्थितीकडे बघून जी महाराजांची रिॲक्शन आहे ती या सिनेमात आहे.
धन्यवाद सर.
हॅलो, आपला चित्रपट असणार आहे की याच्या पुढे सुद्धा काही असणार आहे?
नाही, मी आता ठरवलं की सगळे पिक्चर मी मराठीत करून नंतर हिंदीत करून डब करणार, कारण आपण फक्त तो जो कॉन्फिडन्स आहे ना साऊथच्या लोकांमध्ये, तो आपल्यात का नाही? आपल्याकडे चांगले मेकर आहेत, आपल्याकडे चांगले सब्जेक्ट्स आहेत, कुठेतरी आपण पाठी राहतोय का? म्हणजे जसं मी एक्झाम्पल देतो कन्नडा सिनेमाचा. कन्नडा सिनेमा हा आपल्यासारखाच होता, त्यांची कर्नाटकमध्ये परिस्थिती मराठीसारखीच होती आणि तिकडे तमिळची आणि तेलुगूची दादागिरी चालायची. पण तिकडे कुठल्या तरी एका गृहस्थाला, सद्गृहस्थाला असा विचार आला की आपण एक पिक्चर करूया खर्च करून, तेव्हा त्यांनी KGF बनवला, मग कुठेतरी कंटारा बनवला. आणि आज प्रूव्ह झालं आहे की तुम्ही चांगला द्या, तुम्ही हिंदीच्या तोडीचा पिक्चर द्या, आपण सगळ्यांना पळवू शकतो. पळवू शकतो म्हणजे बाहेर नाही, आपल्याबरोबर चला आमच्यावर पळा.
आपल्याला कशी कुठल्याही सिनेमाचं स्वागत आहे इथे, पण मराठी सिनेमा मागे पडता कामा नये. आणला इथे मराठी माणसाने मराठी सिनेमा रे ह्या देशात, आणि आपण का मागे? आपले म्हणजे व्ही शांताराम घ्या, भालजी पेंढारकर घ्या, परांजपे घ्या, हे मोठे मोठे डिरेक्टर झाले आणि आता आपण का म्हणजे बरं टॅलेंट नाही आहे का? खूप टॅलेंट आहे. बरं व्यवस्थित मार्केट केलं तर पिक्चर चालत नाही का? चालतो की. तर आपण थोडं म्हणजे आज कंटाराने तशी चपराक मारली ना, 10 दिवसात जवळजवळ 450 कोटी रुपये धंदा केले त्यांनी. कुठेतरी हा कन्नडा सिनेमा, पण मी त्या दिवसाची वाट बघतो जेव्हा एक मराठी सिनेमा 450 कोटी करेल आणि करेल तो. म्हणजे फक्त कोणतरी आणि ह्या माझं नशीब चांगलं आहे की मला खूप चांगले प्रोड्युसर मिळाले ज्यांनी हा विचार केला नाही की अरे मराठी सिनेमा रिकव्हरी कशी करायची, काय कशी करायची. मी त्यांना जेव्हा सांगितलं की हा पिक्चर असा असा करायचा आहे, बजेट मोठा आहे, दे डिडंट बॉदर की हा आपण रिकवर कसा करूया. त्यांचं पण काय म्हणतात त्याला, पॅशन माझ्या इतकंच होतं की आपण एक सिनेमा चांगला करूया, त्याला जी गरज आहे तेवढं बजेट देऊया. आणि मला वाटतं की असे निर्माते आले ना तर फार दिवस नाही, म्हणजे मला दाखवायची आहे ताकद म्हणजे दाखवायची आहे ताकद.
राजसाहेबांचं कलेविषयीचं, चित्रपटाविषयीचं प्रेम आपण पाहिलेलंच आहे आणि या सिनेमात जसे अनेक वेगवेगळे मुद्दे आहेत, मराठी अस्मिता, महाराष्ट्र, शेतकरी, या अनेक मुद्द्यांवर राजसाहेब वेळोवेळी बोलतच असतात.
Hello hello. आणि या सिनेमाच्या ट्रेलर लोकार्पणाच्या ह्याला राजसाहेबांपेक्षा जास्त उचित माणूस नाही हेही सगळ्यांना इथे माहिती आहे. कारण कुठेतरी त्यांचे जे थॉट्स आहेत महाराष्ट्राबद्दल काही, ते थोडे कुठेतरी आमच्यात थोडेसे झिरपलेत, त्यामुळे <laughs> त्यांनी आज इथे असणं हे राईट आहे ॲब्सोल्युटली.
नक्कीच सर, नक्कीच. आणि आता यानंतर मी राहुल पुराणिक सरांना विनंती करेन की त्यांनी माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा सन्मान करावा. कृपया सन्मान चिन्ह, शाल आणि श्रीफळ घेऊन यावे. या सन्मान चिन्हाचं स्वरूप असणार आहे अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराज आणि तुळशीचं रूप. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी महेश सरांना विनंती करतो की त्यांनी राजसाहेबांना शाल आणि श्रीफळ द्यावं.
मी राजसाहेबांना विनंती करेन की त्यांनी कृपया या ट्रेलर लॉन्चबद्दल, हा ट्रेलर पाहिल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करावं.
माझे मित्र महेश मांजरेकर, त्यांची संपूर्ण टीम आणि माझ्या सगळ्या मराठी बांधवांनो आणि भगिनींनो, मला आज आनंद होतोय की एक काठेवाडी माणूस मराठी शिवाजी महाराजांवरती पिक्चर करतोय. खरं तर मी मगाशी ट्रेलर बघताना मला सुचत होतं की महेश कोठारेंना सांगितलं पाहिजे, खरं तर झपाटलेला 2 हा चित्रपट महेश मांजरेकरवरती काढावा त्यांनी. खरंच झपाटलेला आहे तो, म्हणजे तो कधीही भेटला तरी पण कोणत्या ना कुठच्या तरी चित्रपटाच्या स्टोरीबद्दल बरं एक वेगळाच विचार घेऊन येतो. मागे तो कुठला चित्रपट आपला वेडात मराठे वीर दौडले सात, जे पाहतो ते भव्य पाहतो. म्हणजे आमच्यामधला एक अत्यंत कॉमन गोष्ट अशी आहे की आम्ही दोघेही ज्या गोष्टी पाहतो त्या भव्य पाहतो. आणि शिवाजीराजे भोसले बोलतोय हा पहिला चित्रपट हा मुंबई, ठाणा, पुणा, नाशिक वगैरे या सगळ्या शहरांसाठीचा होता. हा चित्रपट ग्रामीण महाराष्ट्रासाठीचा आहे आणि त्या महाराष्ट्राबद्दलच्या संवेदना जाग्या असल्याशिवाय असे चित्रपट घडत नाही. आणि आज शेतकऱ्यांबद्दलच्या अशा प्रकारे शेतकऱ्यांबद्दलचा विषय, शेतकरी आत्महत्याबद्दल यांच्याबद्दलचा विषय हा अशा प्रकारे मांडणं हा एक धाडस आणि वेगळाच विचार आहे. तो वेगळाच विचार करत असतो आणि हेच त्याचं आत्ताचं ट्रेलर पाहून आपल्याला सर्वांनाच कळलेलं असेल, समजलेलं असेल. मी दरवेळेला मागे पण म्हटलं होतं की हिंदी चित्रपटसृष्टीमधले यश चोपडा तसे मराठी चित्रपटसृष्टीमधले महेश मांजरेकर एवढं निश्चित आहे.
आणि याही चित्रपटाला मला असं वाटतं महाराष्ट्र प्रचंड उचलून धरेल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. शिवाजी महाराजांवरती अनेक चित्रपट आले, लोकांनी आजपर्यंत उचलून धरले, परंतु ते खरंच शिवाजी महाराजांवरचे ऐतिहासिक चित्रपट होते जे मराठीमध्ये आले. हा वर्तमान आणि भूतकाळ यांच्या संगमावरचा एक अप्रतिम चित्रपट आज महेश मांजरेकर इथे घेऊन येत आहेत. मला असं वाटतं महाराष्ट्रातली मराठी जनता ही तसाच चित्रपट उचलून धरेल अशी मला आशा आहे, खात्री आहे. झी बरोबरच आहे आपल्या. तुम्ही काय ब्लॉकबस्टर घ्यायचेच ठरवलेले दिसत आहेत बरं का. त्याच्यामुळे सर्वांना मी महेश बरोबरच्या आत्ताच व्यासपीठावरती आहेत तेवढेच नव्हे, याच्यामध्ये काम केलेली ही टिंगणी सगळेच जण आहेत, अनेक लोक याच्यामध्ये यांनी काम केलेलं आहे. त्या सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
यानंतर मी झी स्टुडिओजचे व्यवसाय प्रमुख भावेश जाणवलेकर सरांना विनंती करेन. सर, झी स्टुडिओज हा सिनेमा प्रस्तुत करत आहे, तुमचं काय मनोगत आहे सर?
सर्वप्रथम मी माननीय राजसाहेब ठाकरे यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या या चित्रपटाला सपोर्ट करायला त्यांची उपस्थिती आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. तर thank you sir. मी इथे आपले जगप्रसिद्ध क्रिकेटपटू संदीप पाटील सर आलेले आहेत. लहानपणापासून, मी लहान असताना आम्ही त्यांना पाहिलेलं आहे. खूप खूप मनापासून आभार. तुम्हा सर्वांचं जे उपस्थित आहेत.
संदीपचा मी एक किस्सा सांगतो. म्हणजे थोडासा वेळेचा बदल होता, तो 7ला वाटलेला त्याला, मग त्यांनी ओके म्हणाला मी येतो. मग 5चा सांगितलं तर तो म्हणाला रे माझ्या नातवाचा आज नातीचा वाढदिवस आहे. पण तो म्हणाला डोंट वरी, मी नातीचा वाढदिवस 7 वाजता साजरा करेन, पण इथे येऊन जाईल. <laughs> Sandeep please come on the stage.
Mahesh सरांबरोबर आमचा झी स्टुडिओचा हा 5वा चित्रपट आहे आणि एका महत्त्वाच्या विषयावर आहे. आणि चित्रपट बघितल्याबरोबर झी स्टुडिओजने याचं भाग होणं अपरिहार्य होतं असं मला वाटतं. आणि सो होपफुली हा चित्रपट एक मैलाचा दगड ठरेल याचा मला विश्वास वाटतो. Thank you.
आणि यानंतर आत्ताच मंचावर उपस्थित असलेले नुकतेच आलेले संदीप पाटील सर, सर मी तुम्हाला विचारेन, हा ट्रेलर पाहिल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
नमस्कार मंडळी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझा मित्र महेश माझ्यासमोर छोटा होता बालवनमध्ये, आज खूप मोठा झाला. अभिमान आहे राजचा. महेश तुझा पण उत्कृष्ट हा प्रयत्न राहिलेला आहे आणि जसं राज पण बोलला की निश्चितच सर्वांना हा आवडेल. एक मला सांगावंसं वाटतं की हे आडनावमध्ये जे कर आहे ना, हे काहीतरी वैशिष्ट्य असतं. तुम्ही मांजरेकर, विजय मांजरेकर म्हणा, वाडेकर म्हणा, सोलकर म्हणा, गावस्कर म्हणा, वेंगसरकर म्हणा, इकडे भालजी पेंढारकर म्हणा, मंगेशकर, पाटेकर, तेंडुलकर सगळे आणि मांजरेकर, हे करमध्ये काय आहे मला कळत नाही. पण हे करनी हो काहीतरी कर, सारखं काहीतरी करत राहा आणि आम्हाला असा आनंद देत राहा असंच मी म्हणेल. सर्व जे कलाकार आहेत त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो. फार उत्कृष्ट काम झालेलं आहे. छोटी पण खूपच गोड दिसलेली आहे. सो मला खात्री आहे की हा उत्कृष्ट चित्रपट खूप खूप गाजेल. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद संदीप सर. यानंतर मी सर्व निर्मात्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया स्थानपन्न व्हावं. महेश सर आणि राजसाहेब तुम्ही कृपया मंचावर थांबावं 2 मिनिटांसाठी. आणि मी आपल्या सिनेमातील सर्व कलाकारांना आणि तंत्रज्ञांना मंचावर येण्याची विनंती करतो.